जय हिंद, जय महाराष्ट्र. नऊ तारखेला रक्षाबंधना निमित्त ठाणे येथे आनंद आश्रममध्ये कार्यक्रमाला शिंदेसाहेब उपस्थित होते आणि त्यावेळेला एक त- तातडीची एक माहिती कळवावी आणि भेट घेऊन अ, जो विषय आहे ना परवानगी नाकारल्याचा त्यांच्या कानावर घालायचं म्हणून लगेच अ, त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि तिथं अ, साहेबांना सांगितलं की अ, अ, असं असं परवानगी अ, नाकारले आणि एक अ, संविधानाच्या ह्याच्यात आम्ही जेव्हा एक मोर्चा काढतो आणि आपल्या हक्कासाठी जेव्हा आम्ही लढतो रस्त्यावरती, तरीसुद्धा आम्हाला ते त्याला प- परवानगी नाकारत आहेत. त्यावरती जरा आम्हाला अ, लवकरात लवकर तुमच्याकडनं काय प्रतिक्रिया आहे त्यांनी ह्या अ, शासनाला तुमच्याकडनं मेसेज जाऊ देत असा एक विनंती केल्यास लगेच त्यांनी आपले श्रीकांत अ, शिंदे साहेब जे खासदार, त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना सांगितलं की यांचा सरांचा प्रश्न पहिला ऐकून घे आणि त्याच्यावर लगेच आत्ताच्या आता मार्ग तू काढून त्यांना जरा अ, सविस्तर त्याची माहिती घे म्हटलं. श्रीकांत शिंदे साहेबांनी बराच वेळ आपल्याशी चर्चा केली. सगळे ते जे बातम्या होत्या इकडे प्रसार माध्यमातून केलेले नाकारलेल्या त्यांना दाखवल्या आणि त्यावर त्यांनी लगेच धैर्यशील माने साहेब जे आपले तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष आहेत त्यांना लगेच फोन केला आणि सांगितलं की हा विषय लगेच गांभीर्याने घेऊन लगेच प्रसार माध्यमातून शासनाला तुम्ही प्रतिक्रिया द्या आणि पुढं आपण हा विषय दोघं जण आणि इतर खासदार हा नक्कीच संसदेत मांडू की इथले अधिकारी ज्या वेळेला एक प्र- अ, परवानगी नाकारतात तर त्याची खऱ्या रीतीनं काय त्याची अ, चाचपणी आहे, आपण ते नक्कीच संविधानात उचलू. कारण हा जर एक रस्त्यावरचा लढाई असेल तर इथले शासन जो संविधानाचा माध्यमातून इथं नोकरी करतात, संविधानाच्या माध्यमातून ते इथं त्यांना कार्यरत असतात आणि संविधान रा- अ, वाचवण्यासाठी, कायदा वाचवण्यासाठी म्हणजे सा- कायदा सुव्यवस्था सगळ्या रीतीनं त्यांची महत्त्वाची भूमिका असते आणि त्यावर त्यांनी बोट ठेवला आणि इथल्या अधिकाऱ्यांविषयी आज जर काहीतरी ते अ, ज- भेदभाव करत असतील तर नक्कीच आपण येणाऱ्या पार्लमेंटमध्ये आता ह्याच्यात अ, संविधान ह्याच्यात पार्लमेंटमध्ये आपण तो अ, सगळेच खासदार आपण त्याचा निषेध व्यक्त करू आणि त्या अ, अधिकाऱ्यांवरती नक्कीच कारवाई होऊ देत असं त्यांनी आश्वासन दिलं.